नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. या घोसाळ्यापासून तुम्ही भजी बनवू शकता, सुकी भाजी बनवू शकता. आज आपण जास्त सुकी बनवलेली नाही किंवा जास्त रस्सावाली भाजी पण बनवलेली नाही, मिडियम आपण ही आजची भाजी बनवलेली आहे. मग वेळ न घालवता आपण घोसाळ्याची भाजी कशी बनवायची ती पाहूया. आज आपण घोसाळ्याची भाजी बनवणार आहे. या घोसाळ्याला गिलकंसुद्धा म्हणतात. तर याची तुम्ही भजी बनवू शकता, सुकी भाजी बनवू शकता. तर आज आपण जी भाजी बनवते खूप रस्सावाली पण बनवणार नाही किंवा एकदम ड्रायवाली भाजी पण बनवणार नाही. तर ह्या घोसाळ्याची पहिले आपल्याला साल काढून घ्यायची, ती पहिली साल काढून घेऊ. घोसाळ्याची साल काढून झालेली आहे. आता मागचा आणि पुढचा भाग कापून टाकायचा आणि तुम्हाला जसे हवे तसे त्या आकारामध्ये कापून घ्यायचे. मी आता कापून घेते. मी एका एका पीसचे चार चार भाग केले आणि मग त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला छोटं किंवा मोठं असं तुम्ही कापून घेऊ शकता. मी या आकाराचं छोटं छोटं कापून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल आता गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा ॲड करणार आहे आणि तेलामध्ये चांगली फुलू देणार आहे. जिरे आणि मोहरी छान फुललेली आहे. मग कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घ्यायची आणि ती आपल्याला तेलामध्येच टाकायची आहे. आणि आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतलेली आहे, ती तेलामध्ये भाजून घेऊया. सगळे मसाले तेलामध्ये छान भाजून झालेले आहेत. एक छोट्या आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तोही आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचा कांदा.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा कांदा आपण भाजून घेऊया. आपण पहिले टाकलेले मसाले सुद्धा एकदम व्यवस्थित भाजलेले आहेत, कलरही छान आलेला आहे. कांदा पण भाजून झाला, आता पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घेतली आणि एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तो आपण तेलामध्ये मस्त भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. सगळे मसाले तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतले. आता जे गिलके आपण बारीक चिरून घेतले होते ते तेलामध्ये टाकायचे आणि परतून घ्यायचे. त्याच्यासोबतच मी अर्धा तास अगोदर मूग डाळ दोन ते तीन चमचे भिजत घातली होती, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हे आपण गिलक्याबरोबर टाकूया आणि परतून घेऊया. हवं तर तुम्ही याच्यामध्ये तूर डाळ टाकू शकता, मटकीची डाळ टाकू शकता किंवा तुम्ही चण्याची डाळसुद्धा टाकू शकता. मी मूग डाळ टाकून आज बनवणार आहे. तेलामध्ये व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. मी इकडे भाजी परते पण दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती बनवायचा तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या आणि पाणी ॲड करा, कारण मूग डाळ पण पटकन शिजते, हे गिलकेसुद्धा पटकन शिजतात. त्यामुळे पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तुम्हाला रस्सा किती बनवायचा तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. खळखळून उकळी आता आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण ही भाजी छान अशी शिजवून घेतली. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याची साल काढून घेतली आणि मग मिक्सरला हे शेंगदाण्याचं कूट मी वाटून घेतलं. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट खायचं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. आता फक्त एखादा मिनिट आपण ही भाजी शिजवून घेणार आहे. कूट टाकल्यानंतर आपण एक मिनिट छान अशी भाजी शिजवून घेतली. तयार झाली आपली ही घोसाळ्याची भाजी. नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्की बनवा. कशी वाटली आजची रेसिपी ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली रेसिपी तर करून बघायला काहीच हरकत नाही. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची घोसाळ्याची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.